नमस्कार. आज आपण कोकणातल्या एका अशा कथेबद्दल बोलणार आहोत जी ऐकून अंगावर काटा येतो.
हो, कोकण म्हटलं की निसर्गरम्यता तर आहेच, पण सोबत काही गूढ गोष्टी, दंतकथाही जोडलेल्या आहेत.
अगदी. आपल्यासमोर आहे काजिरा the Konkan phantoms legend या संग्रहातली भयानक काजिरा ही कथा. ठिकाण आहे रत्नागिरी जवळचं घारदेव नावाचे एक छोटंसं गाव.
काजूबोरांची वनराई, पावसाने धुतलेले रस्ते, दिवसा छान वाटत असेल.
हो, पण संध्याकाळ झाली की एक वेगळीच शांतता पसरते म्हणतात आणि त्या शांततेत एक भीतीदायक नाव कुजबुजलं जातं.
काजिरा.
हो, काजिरा. कोण आहे हा? काय आहे ज्याच्या नावाने गावकरी इतके घाबरतात?
याचं रहस्याचं उलगडा आपण या कथेतून, म्हणजे विक्रम नावाच्या एका तरुणाच्या अनुभवातून करणार आहोत.
चला तर मग बघूया काय दडलंय या भयानक दंतकथेमागे. तर हे घारदेव गाव निसर्गरम्य वगैरे ठीक आहे, पण तिथल्या हवेतच काहीतरी आहे म्हणतात. लोकांच्या मनात एक भीती आहे.
हो, ती काजिरा फिरतो ही म्हण किंवा इशारा त्यांच्या जगण्याचा भाग बनलाय जणू.
बरोबर. आणि अशा गोष्टी म्हणजे ह्या दंतकथा स्थानिक संस्कृतीत कशा रुजतात हे पण बघण्यासारखे आहेत.
अगदी. या फक्त गोष्टी नसतात, त्या त्या समाजाच्या मनात खोलवर असलेल्या भीती, त्यांच्या समजुती, श्रद्धा यांचं प्रतिबिंब असतात.
घारदेवमध्ये काजिराची भीती इतकी आहे की लोक रात्रीचं फिरणं टाळतात, काही वाटांनी जात नाहीत.
त्यांच्या वागण्यावर त्या कथेचा थेट परिणाम दिसतो.
याच गावात विक्रम येतो, पुण्याहून आलेला तरुण पत्रकार, सुट्टीसाठी मामाकडे.
आणि तो अर्थातच या असल्या गोष्टींवर विश्वास ठेवणारा नाहीये.
नाहीच. मामा त्याला सांगतात की रात्री बाहेर फिरू नकोस, पण तो हसण्यावरी नेतो. म्हणजे शहरी माणूस, त्याला हे सगळं अंधश्रद्धा वाटते.
पण त्याचा हा समज फार काळ टिकत नाही.
नाही. एका रात्री त्याला बाहेरून विचित्र आवाज ऐकू येतात.
कसे आवाज?
आधी असा, झाडाची साल कोणीतरी खरबडतंय ना तसा झुर्र झुर्र आवाज. आणि मग खिडकीवर बोटांनी वाजवल्यासारखा टक टक टक.
बापरे.
तो घाबरून खिडकीतून बघतो. बाहेर पाऊस असतो, अंधार, पण त्याला झाडाजवळ एक उंच बारीक सावली दिसते. आणि तेवढ्यात वीज चमकते. त्या एका क्षणासाठी त्याला तो चेहरा दिसतो. आत गेलेले गाल, काळा पडलेला आणि डोळे डोळे एकदम लाल अंगाऱ्यासारखे.
अरे देवा.
तो इतका घाबरतो की पटकन मागे होतो. बघतो तर ती सावली गायब.
आता त्याच्या मनात द्वंद्व सुरू झाला असणार. भास होता की खरंच काहीतरी पाहिलं.
हो ना. त्याची तार्किकता आणि त्याचा अनुभव यात संघर्ष सुरू होतो. तो स्वतःला समजावतो की भ्रम असेल, थकल्यामुळे वाटलं असेल, पण कुठेतरी भीती वाटायला लागते.
हीच खरी सुरुवात असते अशा अनुभवांची, जेव्हा तुमचं लॉजिक तुम्हाला एक सांगतं आणि डोळ्यांनी पाहिलेलं वेगळंच काहीतरी.
दुसऱ्या दिवशी तो गावातल्या एका जुन्या जाणत्या माणसाला भेटतो, दत्तू काकांना.
अच्छा, जे अशा स्थानिक कथांबद्दल अधिक माहिती देऊ शकतील.
हो, त्यांच्याकडून त्याला काजिराची पूर्ण गोष्ट कळते.
काय सांगतात ते?
ते सांगतात की खूप वर्षापूर्वी गावाजवळच्या फणसाच्या जंगलात एक साधू राहायचा.
त्याला गूढ शक्ती मिळवण्याची, म्हणजे काय म्हणतात त्याला, काळ्या विधींची वगैरे खूप आवड होती.
ओके, तंत्रमंत्र वगैरे.
हो, त्याने अमर होण्यासाठी काहीतरी प्रयोग केला, पण तो फसला.
आणि इथे येतो लोककथांमधला तो नेहमीचा धागा, फसलेला प्रयोग आणि त्यातून तयार झालेले एक शापित अस्तित्व.
बरोबर. दत्तू काका म्हणतात की तो साधू मेला नाही, पण त्याचा आत्मा एक दुष्ट शक्ती बनून त्या जंगलातच अडकला. तोच म्हणजे काजिरा.
अच्छा, म्हणजे ही त्याची उत्पत्ती कथा आहे तर.
हो, आणि ते पुढे सांगतात की हा काजिरा जिवंत माणसांच्या शक्तीवर जगतो, विशेषतः त्यांच्या भीतीवर.
भीतीवर?
बरोबर.
म्हणजे भीती हे त्याचं अन्न आहे.
अगदी. तो रात्री झाडांवरून फिरतो, अंगात प्रचंड चपळाई असते, डोळे लाल चमकतात आणि महत्वाचं म्हणजे त्याच्या पायांचा आवाज होत नाही.
अजिबात नाही.
नाही, फक्त तो झुर्र झुर्र असा आवाज येतो अधूनमधून.
आणि विक्रमने आदल्या रात्री तोच आवाज ऐकला होता.
हो, आणि दत्तू काका एक भयानक इशारा देतात, ज्याला तो दिसतो त्याची शक्ती तो हळूहळू शोषून घ्यायला लागतो.
बापरे, हे ऐकून विक्रमला नक्कीच धस्स झाला असणार.
नक्कीच.
या कथेमध्ये म्हणजे भीती ही केवळ एक भावना नाहीये, तर ती एका अस्तित्वासाठी एनर्जी सोर्स आहे, ऊर्जा आहे.
हो.
हे लोककथांमधलं एक खूप शक्तिशाली रूपक आहे, नाही का?
खरंय. नकळतपणे आपणच आपल्या भीतीतून अशा गोष्टींना कसं बळ देतो हे यातून सूचित होतंय.
जितकी जास्त भीती, तितकी काजिराची ताकद जास्त.
विक्रम आता शांत बसणाऱ्यातला नाही. तो पत्रकार आहे, त्याला आता सत्य शोधायचंय.
म्हणजे तो आता स्वतःहून तपास करायला लागतो.
हो, तो संध्याकाळी काजूच्या मळ्यात जातो, जिथे त्याला आदल्या रात्री ती सावली दिसली होती.
तिथे काही मिळतं त्याला?
हो, एका झाडाच्या खोडावर त्याला ताजे खोल ओरखडे दिसतात, जणू कुणीतरी नुकतंच पंजाने किंवा नखांनी ओरखडलंय.
अच्छा, म्हणजे फिजिकल एव्हिडन्स मिळतोय त्याला.
आणि तिथेच चिखलात एक काळसर वाकड्या लांब बोटांचा ठसा पण दिसतो.
अरे बापरे.
तो सोबत मोबाईल काढतो तर त्याची टॉर्च लुकलुकायला लागते आणि बंद पडते.
टेक्नॉलॉजीवर परिणाम, हे इंटरेस्टिंग आहे.
हो, आणि मग पुन्हा तोच आवाज, टक टक.
पुन्हा?
हो, त्याला तीव्रतेने जाणवतो की कोणीतरी अगदी जवळ आहे. अचानक सगळं शांत होतं, एकदम शांत.
आणि मग?
त्या शांततेत एक हाक ऐकू येते, विक्रमच्या मृत आजीच्या आवाजात.
काय?
हो, विक्रा, विक्रा बाळा, इकडे ये, असं स्पष्ट ऐकू येतं.
हे खूपच भयानक आहे. म्हणजे आता हा थेट मानसिक हल्ला आहे.
विक्रम पुरता हादरतो. त्याला कळतं की हे प्रकरण साधं नाही, हे काहीतरी जास्त खोलवरचं आणि वैयक्तिक आहे. तो घाबरून तिथून पळ काढतो.
बरोबर. इथे काजिराची पद्धत बदलतीये. आधी फक्त सावली आणि आवाज, मग फिजिकल पुरावे, टेक्नॉलॉजीमध्ये अडथळा आणि आता थेट इमोशनल अटॅक, ओळखीचा जवळच्या व्यक्तीचा आवाज वापरणं.
हो, हे खूपच डिस्टर्बिंग आहे.
हे एका साध्या भूताच्या कथेपलीकडे आहे. हे एका हुशार आणि दुष्ट अस्तित्वाचे संकेत आहेत.
भीती निर्माण करण्यासाठी माणसाच्या भावनांशी खेळणं हे जास्त प्रभावी ठरतं.
त्या रात्री घरी अर्थातच भीतीचं वातावरण असतं. मध्यरात्र होते आणि दारावर पुन्हा हो, आणि बाहेरून पुन्हा आजीच्या आवाजात विनवणी येते, विक्रम, दार उघड रे बाळा, खूप थंडी वाजते बाहेर.
टक टक टक. अरे देवा.
विक्रम क्षणभर गोंधळतो. त्याला वाटतं खरंच आजी तर नाही ना, पण त्याचे मामा त्याला खेचतात.
काय म्हणतात मामा?
ते ओरडतात, विक्रम, तो काजिरा आहे. तो माणसांच्या ओळखीचे आवाज काढतो लोकांना फसवायला. दार उघडलंस तर संपलास.
महत्वाचा इशारा.
विक्रम मागे होतो आणि मग दारावर कोणीतरी नखांनी ओरबडतंय असा भयानक आवाज येतो, असा चिर्र आवाज.
बापरे.
काही वेळ तो आवाज येतो आणि मग शांतता पसरते.
घराचं दार किंवा खिडकी या गोष्टी अशा कथांमध्ये एका सीमारेषेसारख्या असतात. सुरक्षित जागा आणि बाहेरचा धोका यांच्यामधली हद्द.
हो ना.
आणि ही सीमा ओलांडायला लावण्यासाठी असे भावनिक डावपेच वापरली जातात. म्हणजे बळीला स्वतःहून दार उघडायला घाग पाडणं हे सायकोलॉजिकली खूप भयानक आहे.
विक्रमला आता या सगळ्याच्या मुळाशी जायचं असतं. तो त्या साधूच्या जुन्या पडक्या वाड्याचे अवशेष शोधून काढतो.
जंगलात?
हो, तिथे पडझड झालेली असते. त्याला तिथे धुळीत माखलेला एक दगडी शिलालेख सापडतो.
त्यावर काही लिहिलेलं असतं?
हो, संस्कृतमध्ये काहीतरी लिहिलेलं असतं. त्याचा अर्थ साधारण असा होतो की जो जीव मृत्यूपासून सुटका मिळवू पाहतो त्याचा आत्मा काळ्याच्या गर्तेत अडकून कायमचा भटकत राहतो.
म्हणजे दत्तू काकांनी सांगितलेल्या कथेला एक प्रकारचा पुरावाच मिळतोय. अमरत्वाचा प्रयत्न फसला आणि आत्मा अडकला.
बरोबर. त्यातून त्या दंतकथेच्या उगमापर्यंत तो पोहोचतो. पण त्याचवेळी त्याला मागून काहीतरी हालचाल जाणवते.
तिथेच?
हो. तो वळून पाहतो तर वाड्याच्या एका फटीतून दोन लाल बुंद डोळे त्याच्याकडेच रोखून बघत असतात.
प्रत्यक्ष?
हो. मग एक सावली उभी राहते, उंच, अगदी हाडकुळी, बारीक, काळी चामडी जणू हाडांना चिकटलेली.
म्हणजे यावेळी फक्त सावली नाही तर प्रत्यक्ष रूप दिसते त्याला.
हो. आणि त्या अस्तित्वाच्या तोंडून एक अस्पष्ट घोगरा आवाज येतो, शक्ती दे मला.
शक्तीची मागणी म्हणजे त्याचा हेतू स्पष्ट आहे.
विक्रम जीवाच्या आकांताने पळायला लागतो. यावेळी त्याला पावलांचा आवाज येत नाहीये मागून, फक्त तोच झुर्र झुर्र आवाज, जणू हवेतून त्याचा पाठलाग करतोय असं वाटतंय.
हा झुरझुर आवाज आता त्याची एक प्रकारे ओळखच बनला आहे, सिग्नेचर साऊंड. आणि तो शिलालेख, तो कथेला एक वेगळंच तात्विक वजन देतो. अमरत्वाची किंमत काय असू शकते वगैरे.
हे सगळं मामांना कळल्यावर ते आता थांबायला तयार नाहीत. गाव सोडून जायचा निर्णय घेतात, पण ती रात्र तिथेच काढावी लागते.
धोका अजून टळलेला नाहीये.
नाही. मामा देवघरातून हळद, कुंकू, गंध असं काहीतरी आणून विक्रमच्या कपाळावर लावतात. एक पारंपरिक उपाय.
हो, श्रद्धा आणि विधी यांचं बळ.
रात्र होते, वातावरण आणखीनच भयानक वाटू लागतं आणि पुन्हा दारावर टक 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 टक.
पुन्हा?
हो.
खिडकीतून परत आजीचा आवाज, पण यावेळी ते कोणीच प्रतिसाद देत नाही.
हम्म.
मग खिडकीच्या काचेपलीकडे ते लाल डोळे दिसतात आणि खिडकीचं लाकूड ते आतून गरम व्हायला लागतं. जणू काहीतरी बाहेरून प्रचंड जोर लावतंय आत यायला.
म्हणजे आता फिजिकल फोर्स वापरायचा प्रयत्न होतोय.
तेव्हा मामा मोठ्या आवाजात देवाचा मंत्र म्हणायला सुरुवात करतात, ओम नमो भगवते वासुदेवाय.
आणि त्याचा काही परिणाम होतो.
हो, मंत्राचा आवाज ऐकताच बाहेरून एक भयानक कर्कश किंकाळी ऐकू येते, का अशी, आणि मग सगळं शांत.
हा.
ती सावली, ते डोळे गायब होतात.
म्हणजे मंत्राच्या शक्तीपुढे ते अस्तित्व हतबल झालं.
असं दिसतंय. सकाळी उठून पाहतात तर घराबाहेर जमिनीवर विचित्र खुणा असतात. लांब नखांनी ओरबडल्यासारख्या, वाकडी तिकडी पावलं आणि काही पानं जळल्यासारखी काळी पडलेली.
इथे पुन्हा एकदा श्रद्धा आणि धार्मिक विधी यांची संरक्षक शक्ती दिसते, जी अनेक लोककथांमध्ये असतेच.
दत्तूकाका नंतर सांगतात की बहुतेक ती चंद्रवाडीची रात्र असावी, अमावस्येच्या आसपासची, जेव्हा अशा शक्ती वाढतात. पण देवाच्या नावाने मंत्राने तो परत फिरला.
हां, चंद्राच्या कलांचा प्रभाव आणि सकारात्मक शक्तीचा विजय. कथेतला एक आशेचा बिंदू.
विक्रम आणि मामा कसेबसे तिथून निघून पुण्याला परत जातात. काही महिन्यांनंतर विक्रमला वाटतं की हा अनुभव लोकांपर्यंत पोचवायला हवा.
म्हणजे तो लेख लिहितो.
हो, एका मासिकात लेख छापून येतो, काजिरा, कोकणातील एक दुष्ट आत्मा.
आणि तो लेख गाजतो अर्थातच.
हो, प्रचंड गाजतो. पण इथे कथेला एक वेगळं अनपेक्षित वळण मिळतं.
काय होतं?
लेख वाचून अनेक लोक, म्हणजे हौशी पर्यटक, पॅरानॉर्मल गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेणारे लोक, ते घारदेवला भेट द्यायला लागतात.
अच्छा, म्हणजे टुरिझम वाढतं एका प्रकारे.
हो, पण चुकीच्या कारणांसाठी. लोक रात्री अपरात्री जंगलात फिरायला लागतात, काजिराला शोधायला जातात.
अरे रे, याचा परिणाम तर उलटा होणार.
तोच होतो. गावात आणि आजूबाजूला भीतीचं वातावरण आणखी वाढतं, चर्चा वाढते.
आणि काजिराला काय हवंय? भीती.
बरोबर. म्हणजे नकळतपणे विक्रमने आणि त्या लेखाने काजिराला जे हवं होतं तेच दिले, जास्त भीती, जास्त लक्ष.
हे अनपेक्षित परिणाम झाले.
विक्रमचा हेतू माहिती देण्याचा होता, पण त्याने त्या अस्तित्वाला अधिक खाद्य पुरवलं.
हो, गावात पुन्हा त्रास सुरू झाल्याच्या बातम्या येत आहेत. लोकांना रात्री आवाज ऐकू येतात, लाल डोळ्यांच्या सावल्या दिसतात. एक माणूस तर पूर्णपणे शक्तिहीन होऊन सापडतो.
म्हणजे काजिरा खरंच जास्त शक्तिशाली झालाय भीती वाढल्यामुळे. हे एक धोकादायक चक्र सुरू झालंय.
हे कळल्यावर विक्रमला खूप वाईट वाटतं, त्याला अपराधी वाटतं. तो पुन्हा घारदेवला जातो.
काय करण्यासाठी?
चूक सुधारायला?
बहुतेक. पण तिथे गेल्यावर त्याला आणखी भयानक अनुभव येतो. एका रात्री तो जंगलाजवळून जात असतो तेव्हा त्याला त्याच्याच कानात, अगदी त्याच्याच आवाजात एक कुजबूज ऐकू येते.
त्याच्याच आवाजात?
हो. ती कुजबूज म्हणते, तू मला जगासमोर आणलंस, आता माझ्याकडे अधिक भीती आहे, अधिक शक्ती.
बापरे, हे प्रकरण आता खूपच पर्सनल झालंय. म्हणजे त्याच्या कृतीचा थेट प्रतिसाद त्याला मिळतोय.
विक्रम अक्षरशः गोठून जातो.
त्याला आजूबाजूला एकाऐवजी अनेक सावल्या दिसू लागतात, ज्यांचे डोळे लाल चमकत आहेत.
अनेक?
हो, जणू काही काजिराची एक सेनाच तयार झालीय तिथे. आणि मग एका उंच झाडावर त्याला काजिराची ती मुख्य आकृती दिसते, ती त्याच्याकडेच पाहत असते.
म्हणजे त्या अस्तित्वाची उपस्थिती किंवा प्रभाव खरंच अनेक पटींनी वाढला आहे. सेना हा शब्द खूप काय सांगून जातोय.
त्या क्षणी विक्रमला एक भयानक जाणीव होते. त्याला कळतं की त्याने ही कथा संपवली नव्हती, उलट नकळतपणे त्याने एका नव्या, अजून भयंकर अध्यायाची सुरुवात केली होती.
आणि त्याला हेही जाणवलं असेल की काही गोष्टी, काही दंतकथा या उजेडात न आणलेल्याच बऱ्या असतात.
अगदी. त्याला कळतं की काही रहस्य ही रहस्यच राहिलेली बरी. ती उघड करण्याची किंमत खूप मोठी असू शकते.
हा कथेचा शेवट खूप विचार करायला लावणार आहे.
तर काय म्हणता येईल या सगळ्याबद्दल? विक्रमचा प्रवास आपण पाहिला, संशयापासून सुरुवात.
या कथेचा गाभा तर स्पष्ट आहे. भीती हेच काझीराचं खाद्य आहे. भीती वाढली की त्याची शक्ती वाढते.
पण मग हा काजिरा नक्की आहे तरी कोण किंवा काय? तो खरंच त्या साधूचा आत्मा आहे
की लोकांच्या मनात खोलवर रुजलेल्या भीतीचं, अंधश्रद्धेचं किंवा त्यांच्या आतल्या अंधाराचं प्रतीक आहे?
कथा याचं उत्तर देत नाही. ती गूढता तशीच राहते.
आणि तेच अशा कथांचं वैशिष्ट्य आहे. ते आपल्याला विचार करायला लावतात.
विक्रम आता एका मोठ्या धोक्यासमोर उभा आहे, ज्याला त्याने स्वतःच वाढवले. हे ऐकल्यावर एक विचार मनात येतो.
कोणता?
जर भीतीमुळे काजिरासारख्या गोष्टींना शक्ती मिळत असेल, तर आजच्या जगात काय होत असेल, जिथे कोणतीही बातमी, कोणतीही भीती, कोणतंही टेन्शन एका क्लिकवर जगभर पसरतं?
सोशल मीडिया आणि इन्फॉर्मेशनच्या या युगात.
हो, आपण आपल्या एकत्रित चिंतेमधून, आपल्या फोकसमुळे नकळत अशा कोणत्या अदृश्य नकारात्मक शक्तींना खतपाणी घालत असू?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आपल्या नकळत आपण काय काय उभं करत असतो आपल्याच भीतीतून.